नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नरेंद्र मोदींमध्ये बराचसा सावरकर विचार आहे. मित्र हो, आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची 141वी जयंती आहे. आज सावरकर असायला हवे होते असं वाटतं. नरेंद्र मोदी जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर त्या कार्यकाळामध्ये ते पाकव्याप्त काश्मीर पुन्हा भारताला जोडतील आणि भारताचा तो अविभाज्य भाग होईल, तो पाकिस्तानचा भाग राहणार नाही. अशी जी एक हवा सध्या वातावरणात आहे आणि ज्यामुळं पाकिस्तान भयग्रस्त आहे आणि भारतातील बरेचसे लोक आनंदित आहेत, ते वातावरण अनुभवायला सावरकर हवे होते. सावरकर सूत्र, आपलं एकंदर सार्वजनिक जीवन चांगलं व्हावं फलनिष्पत्तीच्या दृष्टीनं म्हणून सावरकरांनी अनेक सूत्र सांगितली. त्यातलं एक सूत्र राजकारणाचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण असं आहे. ते मोदी कार्यवाहीत आणतात, म्हणून ते धोरण काय आहे ते आपण पाहू. राजकारण असतं तसं समाजकारण असतं. समाजकारण म्हणजे निरपेक्ष सेवा असते, त्यात स्वार्थ नसतो. राजकारणामध्ये स्वार्थ असतो. तो स्वार्थ हीन पातळीचा असू शकतो आणि अत्यंत उदात्तसुद्धा असू शकतो. पण राजकारणामध्ये लाभहानीचा विचार केला जातो, समाजकारणामध्ये तसा नाही. तरी पण मग राजकारणाचे हिंदूकरण म्हणजे काय तर पाहू. मदर तेरेसा या समाजसेवा, आरोग्यसेवेतून समाजसेवा करत होत्या. पण त्यांचं राजकारण काय होतं? त्यांना ही सृष्टी भारतातली ही ख्रिस्तमय करायची होती. हिंदू संस्कृतीवर काही त्यांचं प्रेम नव्हतं. मग आता हिंदूंना जागं करणं याला म्हणतात राजकारण. दुसरं कसं आहे की आपण 1885मध्ये काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात सगळ्यांनी ठरवलं आपण मुसलमानांना राष्ट्रवादामध्ये खेचण्यासाठी सगळ्यांनी हिंदुत्व सोडून हिंदी व्हायचं. पण 3 वर्षांनी मुसलमानांनी सांगितलं आम्ही काही हिंदी होणार नाही, आम्ही मुसलमानच राहणार. मग आता परिस्थिती कशी झाली? मुसलमान मुसलमानच राहिले, हिंदूंनी हिंदुत्व सोडलं होतं आणि ते हिंदी झाले होते. म्हणजे ते अधांतरी लटकत होते, ते घरातच हिंदू होते, रस्त्यावर पडल्यानंतर ते हिंदी. रस्त्यावर मी हिंदू आहे असं म्हटलं की त्याच्यावर जातीयवादाचा आरोप करत येत होता.
म्हणजे एका उदात्त ध्येयानं नवीन राष्ट्रनिर्मितीचा संकल्प हिंदूंनी सोडला, पण त्यात हिंदू हिताचं राजकारण जपलं जातंय का हे बघितलं नाही. हिंदू हिताचं राजकारण काय आहे? एक तर मुसलमानांना हिंदी बनवणं, त्या दृष्टीनं पावलं टाकणं, किंवा हिंदीचे पुन्हा हिंदू होणं. पण हे आपण शेवटपर्यंत केलं नाही, त्यामुळे फाळणी झाली. त्यामुळे सावरकर रत्नागिरीतून सुटल्यानंतर स्थानबद्धतेतून राजकारणाचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण असं त्यांनी सांगितलं. हिंदू हित आणि राष्ट्रहित हे सारखंच आहे. त्यामुळे हिंदू हिताची हानी करून तुम्ही राष्ट्रहित साधू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला कोणतंही मोठं काम करायचं असेल तरी हिंदू हिताचा बळी देऊन मुसलमानांचं प्रेम जिंकायचा प्रयत्न करू नका. मुसलमानांना जिंकण्याचा अगदी सोपा मार्ग आहे. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोध आल तर तुमच्या विरोध उच्छेदून हिंदू एकट्याच्या बळावर भारताचं भवितव्य आपल्याला हवं तसं घडवू शकतात. अशा आत्मविश्वासानं तुम्ही पावलं टाकलीत तर आपली या देशात हिंदूंना काही गरज नाही अशी एक भावना मुसलमानांमध्ये निर्माण झाली की आता हिंदूंची मैत्री आपण संपादन करायला पाहिजे, अशी आवश्यकता त्यांच्या मनात निर्माण करा असं सावरकर सांगत होते. यालाच ते राजकारणाचे हिंदूकरण म्हणत होते. तेव्हा राजकारणाचे हिंदूकरण यात जातीयता नाही, हिंदू हित जपणं. हिंदूंना काय हवं आहे? अखंड भारत हवा आहे, एकात्म भारत हवा आहे, सार्वभौम भारत हवा आहे आणि स्वतंत्र भारत हवा आहे. मग हे हिंदूंचं हित आहे. याला बाधक ज्या ज्या गोष्टी येतील त्याला विरोध करणं तेच मोदी करतायत. आता हिंदूंचं सैनिकीकरण करणं म्हणजे काय ते आपण पाहू. हिंदूंची साधारण वृत्ती कशी आहे? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. हे सावरकरांना मान्य नाही. इंग्रजांना आणि इस्लामच्या पाईकांना भारत जसा घडायला हवाय तसा मी घडवू देणार नाही अशी सावरकरांची प्रतिज्ञा आहे. भारत हा जो प्राचीन ऋषीमुनींनी घडवलेला आहे तसाच भारत घडला पाहिजे आणि त्याला आधुनिकतेचं वारंसुद्धा लागलं पाहिजे. तो भौतिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या परमोच्च पदाला पोचला पाहिजे, ही सावरकरांची महत्त्वाकांक्षा आहे. पण त्यासाठी हिंदूंनी आपला सुस्तपणा, अध्यात्माचं अजीर्ण हे सोडलं पाहिजे. हिंदूंनी सैनिकासारखं व्हायला पाहिजे. म्हणजे काय? सैनिक हा कर्तव्यनिष्ठ असतो. त्याचं कर्तव्य काय आहे? देशाच्या सीमांचं संरक्षण करणे, शत्रूला पुढे घुसू न देणे आणि शत्रूचा पूर्णपणे पराभव करणे हे सैनिकाचं कर्तव्य आहे. तसं हिंदूंनी प्रत्येक जे आपण काम हातात घेतलेलं आहे त्या कामापुढं बहीण, भाऊ, आई, वडील, बायको कशाचीही पर्वा न करता कर्तव्याप्रती सगळं लक्ष केंद्रित करा. सैनिक हा कसा असतो? सर्वोच्च पराक्रम करतो, सर्वोच्च त्याग करतो. तो स्वतःसाठी जगत नाही. तसं जोपर्यंत भारत महासत्ता होत नाही तोपर्यंत त्याने देशासाठी जगलं पाहिजे. म्हणजे तो मंत्रालयात कारकून आहे आणि समोर शेतकरी बसलेला आहे, तर त्यांनी 5 वाजता मंत्रालय सुटतं, 4:45 वाजल्यापासून घड्याळात बघू नये. त्या शेतकऱ्याचं काम पूर्ण केल्याशिवाय त्याने उठू नये, कारण त्या शेतकऱ्यात त्यांनी देव बघितला पाहिजे, शेतकऱ्यात त्यांनी देश बघितला पाहिजे. ज्याला म्हणतात हिंदूंचे सैनिकीकरण. सैनिकाची जी वृत्ती असते, चालण्यावरून कळतं हा सैनिक आहे का सर्वसामान्य नागरिक आहे. सर्वसामान्य नागरिक रस्त्यावरून चालताना सगळे वाहतुकीचे नियम पाळतो तसं नाही, पण सैनिकाला ती शिस्त असते. तेव्हा अनुशासनबद्ध जीवन जगणं आणि कर्तव्यरत जीवन जगणं आणि कोणतं तरी एक मोठं लक्ष, अर्जुनाला जसा त्या माशाचा डोळा दिसतो तसा हिंदूला आपलं कर्तव्य, आपलं लक्ष एवढंच, त्याचंच भान पाहिजे. म्हणून सावरकरांनी राजकारणाचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण. मग आता हे लोकांना पटवण्यासाठी ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले 1938मध्ये मुंबईत. तेव्हा लेखण्या मोडा आणि बंदुका घ्या असा संदेश त्यांनी दिला. त्याचा अर्थ काय होतो? त्याला आपण पारतंत्र्यात होतो. त्यामुळे एक सुनीत, सुनीत हा काव्यप्रकार, एक 14 ओळींचा एक सुनीत तुम्ही नाही रचलं तरी चालेल, पण तुम्हाला बंदूक चालवता आली पाहिजे. बॉनेट, सॉनेटपेक्षा बॉनेट अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून लेखण्या मोडा आणि बंदुका घ्या. मोदी तेच करतायत. मोदींची अग्निवीर योजना काय आहे? 3 वर्ष तुम्हाला सैनिक, प्रत्येक देशामध्ये सैनिकी शिक्षण एक ठराविक मुलगा वयात आल्यानंतर त्याला वर्षाचं 2 वर्षाचं सैनिकी शिक्षण अपरिहार्य असतं. शरद पवार संरक्षण मंत्री असताना आपला देश लोकशाही प्रधान असल्यामुळे सैनिकी शिक्षण अनिवार्य करता येणार नाही असं त्यांनी लोकसभेत सांगितलेलं आहे. ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्या सद्गुण विकृती आहे, सैनिकामध्ये सद्गुण विकृती नसते. शत्रूला मारायचं असतं हे त्याला बरोबर माहिती असतं, शत्रूला दया दाखवायची नसते हे त्याला माहिती असतं. हिंदूंमध्ये सद्गुण विकृती भरपूर आहे आणि म्हणून त्यांचा लढायांमध्ये सुद्धा पराभव झालेला आहे. हिंदूंनी मुकुटापायी मुकुट गमावलेले आहे. तसं सावरकरांनी सूत्ररूपानं भारताच्या पराभवाची कारणं, भारताचा इतिहास अत्यंत सखोलपणे अभ्यास करून त्याच्यातून काढायचे निष्कर्ष भविष्यातील वाटचाल सुखरूप व्हावी म्हणून सावरकरांवाचून दुसऱ्या कोणीही हे काम केलेलं नाही. आज मोदी जे काही करतायत गेल्या 10 वर्षात पंतप्रधान म्हणून, तर हिंदू हे सद्गुण विकृतीपासून मुक्त व्हावेत आणि हिंदूंवर जी संकट आहेत, मेकॉलेचं आहे, मौलवींचं आहे आणि मार्क्सवाद्यांचं आहे, त्याच्यापासून हिंदूंना मुक्तता मिळावी म्हणून नरेंद्र मोदी हे राजकारणाचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण हे सावरकरांचं धोरणच सावरकरांचं नाव न घेता अतिशय कौशल्यानं आणि यशस्वीपणे राबवीत आहेत. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.